हाय नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर श्री स्वामी समर्थ. आज आम्ही चाललो आहे अक्कलकोटला. तर सोसायटीमधल्या सात जणी बायका मिळून गाडी केली आणि आम्ही चाललो आहे अक्कलकोटला. तर चला आजचा दिवसभराचा ब्लॉग बघा. जेवढं शक्य होईल तेवढं मी सगळं शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आणि येताना आम्हाला तुळजापूरला पण जायचं आहे, पण बघू आता कसं होतं आहे काय होतं आहे. आज रविवार असल्यामुळं गर्दी असते म्हणते गाडीवाले, आणि गर्दीमुळं होणार नाही म्हणले. आणि झालं तर बघू, आम्ही जाणार आहे तुळजापूरला, आणि नाही झालं तर मग अक्कलकोटच करून येणार. तर चला, फॅन बंद केला आहे कारण फॅनच्या आवाजाने व्यवस्थित आवाज येत नाही, त्यामुळं तर घाम पण आलाय की मला. इकडं मुलं पण, तर मी तर रात्री प रात्रभर झोपलं नाही, त्याला झोपच लागली नाही मी जाणार म्हणून. आणि जे पण उठलाय आता. तर मला इच्छा होती मला यायची, पण आता बायका बायका जाणार आहे ना, त्यामुळं काही नेता येत नाही मुलांना. तर त्यांच्यासाठी स्वयंपाक हे सगळं करून ठेवलं आहे. किरण पण आज जाणार बाजारामध्ये, तर मग म्हटलं स्वयंपाक ही त्यांना करून जावं. तर भाजी चपाती बनवली. लवकरच मिस्टर हे गेले ना मार्केटला, तर त्यामुळं त्यांनी जातानाच मी उठले होते आणि मी स्वयंपाक ही करून घेतला. चला आता मी जाते. फॅन लावलाय, पण फॅनच्या आवाजाने कसं येते आवाज काय माहीत नाही मला. चला देवाला नमस्कार करते मी. तर मी कुठेही जाताना देवाला पहिला नमस्कार करते आणि मग जाते. तर जयला आणि तन्मयला ते आले होते मला खाली सोडायला. चला म्हणलं मला पण भीती वाटते एवढ्या लवकर खाली जायला. आणि साडेचार वाजले होते आणि जय तर रा झोपलाच नाही नंतर पण. सगळेजणच गेटजवळ आलो आहे. तर गाडी यायला अर्धा तास लागलं. साडेचारला यायला सांगितलं होतं, पण ते काय साडेचारला आले नाहीत. चला आता आलोय आता आम्ही सगळेजण आणि चाललोय. चला गाडी पण आली.
आणि ते बरोबर होते.
ते श्यामल ते सुनील आहेत ना, ते यांच्या बरोबरच होते.
हा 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 बर. हा, मग ते नंतर म्हणजे सव्वा सहा वगैरे अंजलीची झाला म्हणे. मला वहिनींचे बाकीच्यांचे फोन ना, मग मी गेले, मी भाऊ गेले, मी गेलो. मग आजीला वाटलं त्या फोनवर बोलताय, दहा वाजले.
दिवस उगवायला लागलाय आणि सकाळी सकाळी खूप छान वाटतंय. थंड वातावरण आहे सकाळचं आणि खूप दिवसांनी असा दिवस उगवलेला बघते, कारण पुण्यामध्ये घरात असल्यामुळं आमच्या इथे काही एवढा दिवस उगवलेला दिसत नाही. नंतर दिसतो दहा अकरा वाजता. आणि आता पावसाळा असल्यामुळं तर जास्त काही दिवस उगवलेला दिसतच नाही आहे. तर सुंदर अशी सकाळची सुरुवात झाली आमची आणि आम्ही चाललो आहे आता अक्कलकोट तुळजापूर दर्शनासाठी. आमचा प्लॅन चेंज झाला की आधी अक्कलकोटला जायचं होतं, नंतर येताना तुळजापूरला जायचं होतं. पण पूजाची आई ते म्हटले की आपण आधीच तुळजापूरला जाऊ आणि मग नंतर अक्कलकोटला जाऊ.
तर आम्ही डायरेक्ट आता अक्कलकोटला नाही जाते, तुळजापूरलाच जाणार आहे. खाण्यासाठी स्नॅक्स पदार्थ नेले होते. तर आम्ही कुठं हॉ हॉटेलमध्येही नाश्त्यासाठी थांबलो नाही, फक्त चहा पिण्यासाठी लांबोटीमध्ये थांबलो होतो. बालुशाही, भाकरवडी, नंतर चिक्की, नंतर वेपर्स असं काय काय स्नॅक्स घेऊन गेलो होतो. त्यामुळं आम्ही काय कुठं थांबलो नाही नाश्त्यासाठी. उजनी धरण फुल भरल्यामुळं उजनी धरणाला पण खूप पाणी आहे. तर हे पाणी उजनी धरणाचं. आणि इथं ना चहा पिण्यासाठी थांबलो होतो ह्या हॉटेलमध्ये. पोचलोय आम्ही आता इथं तुळजापूरमध्ये. तर तुळजापूरमध्ये खूपच गर्दी होती. आम्ही मुखदर्शन घेतलं. मुखदर्शनाला पण आम्हाला तास दीड तास लागलं रांगेमध्ये. गर्दी असल्यामुळं थोडासा त्रास झाला, पण दर्शन खूप छान झालं देवीचं. असं डोळे भरून देवीला पाल पाहिलं तर लांबूनच झालं दर्शन, पण खूप छान झालं. आम्ही आता इकडं तुळजापूरमध्ये.
गणपतीचं मंदिर.
हे गणपतीचं मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे हे, पण कॅमेऱ्यामध्ये एवढं काय व्यवस्थित दिसत नाही. नंतर सगळ्यांनीच ओटीचं सामान घेतलं, ओटी देवीला ओटी भरण्यासाठी. तर सगळ्यांनीच ओट्या घेतल्या आणि आता चाललोय आम्ही मंदिरामध्ये. आलोय आम्ही इथं तुळजाभवानीच्या प्रवेशद्वाराजवळ. तर इथूनच प्रवेशद्वार आहे. तर श्री क्षेत्र तुळजाभवानी. कोणी तर व्ही आय पी आलं होतं, त्यामुळंच एवढी गर्दी होती. थांबून ठेवलेलं व्ही आय पी असल्यामुळं दर्शनासाठी जाऊ दिलं नव्हतं. तर खूप गर्दी होती, म्हणजे अशी भरपूरच गर्दी होती. रविवार होता, रविवारची सुट्टी पण होती आणि कोणीतरी व्ही आय पी आले होते. इथं आहे गणपतीचं मंदिर. तर खूप गर्दी असल्यामुळं आम्ही काय पुढं गेलो नाही. एवढी गर्दी होती तरी पण आम्ही मुखदर्शन घेतलं आणि त्याचंच आम्हाला खूप छान वाटतंय की एवढ्या गर्दीतनं पण आमचं मुखदर्शन झालं. देवीला मन भरून पाहिलं, तिचा नमस्कारही केला, नंतर ओटीही दिली. तरी आहे मेन गाभारा देवीचा. आपण एवढ्या लांब यायचं आणि दर्शन न घेता जायचं ते काय बरोबर वाटत नाही. कितीही गर्दी असली, काही असलं तरी दर्शन आम्ही घेतोच. परत आपण कधी येईल काय येईल ते काय माहीत नसतं. तर आलो आहेच तर दर्शन थोडा वेळ लागेल, थोडा उशीर होईल, पण दर्शन घेऊन गेल्यानंतर मनाला एक खूप समाधान वाटतं की आपण आलो एवढ्या लांब आणि आपलं दर्शन झाले. तर आमचं खूप छान दर्शन झालं, सगळ्यांनाच खूप छान वाटलं दर्शन झालं त्याचं. एक तास दीड तास गेला आम्हाला रांगेमध्ये, पण दर्शन छान झालं. आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो. तर आतमध्ये काय व्हिडिओही काढायला अलाउड नव्हतं. देवीची लाईव्ह प्रतिमा चालू होती इथं. तर हे थोडंसं शूट केलं दर्शन घेण्यासाठी. तर खूप सुंदर असं दर्शन झालं आमचं.
नंतर कळसालाही नमस्कार केला. नंतर आम्ही फोटो काढले सगळ्यांनी देवीच्या कळसासोबत. आम्हाला दर्शन घेऊन बाहेर येईपर्यंत तीन पावणे तीन तास लागले. आणि कोणाला यायचं असेल तर सुट्टीच्या दिवशी खरंच येऊ नका, खूप गर्दी असते. मधल्या वारी आल्यानंतर छान असं दर्शन पण होतं आणि जास्त काही हे होत नाही. तर आम्ही नंतर कळसासोबत काढलेले फोटो. नंतर आम्ही जेवायला थांबलो हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये जेवण झालं आमचं आता.
दहा गाया पाच कालवडी पंधरा लिटर एवढा तर शहर चुकून दिवस उगळात मा बरं वाट बेटा शहर मी
हॉटेल शिवार, छान असं जेवण झालं.
सुन माहिती झोपलेली असेल.
आता चाललोय अक्कलकोटला, अक्कलकोटचं दर्शन करायला स्वामी समर्थांचं.
मी क्लास अभ्यास नाही केले, मग ती झोपेल तिच्या आजीला तिला पहिले म्हणलं नाही उठ.
चला आलोय आम्ही आता अक्कलकोटमध्ये. अक्कलकोटमध्ये आलोय आम्ही.
अक्कलकोटमध्ये आलोय आम्ही आणि आता चाललोय दर्शनासाठी स्वामी समर्थांच्या. तर अक्कलकोटमध्ये पण गर्दी होती, जास्तच होती, पण दर्शन पंधरा वीस मिनिटातच झालं. स्वामींचं पण दर्शन खूप छान झालं.
टाकते का पण?
हा टाकते, बसते. आहे.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी श्री स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ.
ही स्वामींची प्रतिमा रुद्राक्षामध्ये बनवली ती किती सुंदर, किती छान आणि कशी बनवली असेल. आणि आम्ही घेतलं स्वामींचं दर्शन आणि इथं आलोय आम्ही वटवृक्षाजवळ. तर वटवृक्षाचं पण दर्शन घेतलं आणि खूप छान दर्शन झालं. आम्ही पाच दहा मिनटं इथं बसलोसुद्धा. तर स्वामींच्या किती तर ह्याच्यामध्ये अवतारामध्ये प्रतिमा आहेत. दर्शन झालं सगळ्यांना, जे काय घ्यायचं होतं ते प्रसाद हे घेतला आणि नंतर आम्हाला तिथं शिऱ्याचा प्रसाद पण मिळाला तिथला, तर तो पण घेतला. नंतर आम्ही स्वामींच्या पाच ठिकाणी गेलो जिथं स्वामींचं वास्तव्य होतं. श्री स्वामी समर्थ गुरु मंदिर, श्री गुरु मंदिर बाळप्पा मठ अक्कलकोट. तर तिथं आलोय आम्ही पहिले. तिथं पांढऱ्या कलरनी ना बॉक्स केले होते परशीवरती. तर त्या परशीवरतून चालायचं नाही, जिथं बॉक्स आहे तिथून चालायचं नाही, कारण तिथं स्वामींनी पाय ठेवलेला होता. तर ते बॉक्स वेगळे ठेवलेत आणि बिना बॉक्सचं आहे ना जिथं कलर केलेला नाही तिथून आपण चालायचं, बॉक्स बघून चालायचं. तर इथं असं होतं. इथं ना खूप सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती, नंतर श्रीकृष्णाची मूर्ती होती आणि इकडं सगळे स्वामींचे प्रतिमा होत्या.
एवढी मोठी आहे ना.
हम्म. देशी गाय, देशी गाय आहे ना.
ब्राईटनेस ते वाढवलेत का?
नाही ते काय आहे बरं आहे.
नित्यसेवेचं पुस्तक आहे का हो? कितीला आहे?
हे आहे स्वामी समर्थांचे परमभक्त चोळप्पा महाराज यांचे घर.
आम्ही ना तिथून पाच ठिकाणी जाण्यासाठी रिक्षा केली होती, कारण जे गाडीवाले होते त्यांना काही माहिती नसणार आणि खूप वेळ जाईल, त्यासाठी आम्ही रिक्षा केली आणि रिक्षाने एक तासामध्येच आमचं पाच ठिकाणाचं दर्शन झालं.
त्याला म्हणा असते तर मी नक्की आणेन. तू गेली तर तू आण.
खंडोबाचा अवतार घेतलेला बघा स्वामींनी.
देऊ का मोबाईल काढ? हो ठीक आहे. मन आले नाही आहे ना कोणी.
हा नाही दर्गा.
मठ आहे, मठ. मोठे मोठा. अरे त्याची फेरा नाही मारणार महादेवाच्या.
या इकडं.
अर्धी अर्धी.
अर्धे मार.
आमच्यासोबत काय झालं आणि आम्हाला इतका वेळ का लागला आणि काय घडलं होतं हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आम्ही वीस तासामध्ये घरी पोचणार होतो, पण आम्हाला चोवीस तास लागले. तर व्हिडिओ पूर्ण बघा, मग तुम्हाला समजेल.
आम्ही आता दर्ग्याजवळ आलो होतो आणि संध्याकाळच्या सात वाजले होते.
आहे आत म्हणते.
आमचं हे शेवटचंच ठिकाण होतं दर्ग्याचं. तर इथं ना सगळ्या बांगड्याच बांधलेल्या आहेत. तर इथं नवस बोललेलं जातं की लग्न होऊ दे, मी बांगड्या बांधते, असं म्हणजे म्हणतात. इथं नवस बोलल्यानंतर ते खरं होतं, लग्नही जमत नसल्यानंतर. तर खूप साऱ्या सगळ्या बांगड्याच बांगड्या बांधलेल्या होत्या.
हो काय बरं असेल हे?
नवस असेल ना, नवसा.
लग्नाचं ठरवणं किंवा असं काय असं आहे ना.
हम्म.
खाली आल्यानंतर इथं माकड बसलेलं होतं आणि गाडी पण आली होती आमची. नंतर काही व्हिडिओ काढलाच नाही. डायरेक्ट पेट्रोल भरायला आम्ही थांबलो होतो पेट्रोल पंपावरती. तिथं आलेला आमचा अनुभव. तर काय झालेलं की गाडी पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरण्यासाठी ठे थांबली आणि ड्रायव्हर काय उतरले नाही गाडीमधून आणि त्यांनी जो पेट्रोल भरत होता ना त्याला सांगितलं की पेट्रोल भरायचं आहे आणि त्याला सांगितलं गाडीतूनच आणि त्याला काही नीट व्यवस्थित ऐकायला आलं नाही. गाडीमध्ये त्यांनी डिझेल भराय पेट्रोल भरायच्या ऐवजी डिझेल भरलं. पेट्रोलवर चालणाऱ्या गाडीमध्ये जर डिझेल भरलं तर ते पे गाडी जागच्या जागी बंद पडते आणि त्याचं इंजन खराब होतं. तर लगेच लक्षात आल्यामुळं गाडी काही चालू केली नाही आणि जेवढं डिझेल टाकलं होतं ना तेवढं काढायला मेकॅनिकला बोलवलं आणि सगळं डिझेल काढून घेतलं. जेवढं डिझेल आणि पेट्रोल मिक्स झालं होतं तेवढं सगळंच्या सगळं काढलं. आणि इथं आमच्या चालल्या होत्या गप्पा टप्पा. आम्हाला आधी सांगितलं होतं एक तास लागेल, नंतर दोन तास लागले, नंतर तीन तास लागले. तोपर्यंत इथं शेजारीच हॉटेल होतं. आम्ही सगळ्यांनी जाऊन जेवण हे करून आलो आणि स्वामींची कृपाच की ते गाडीवाल्यांना कळालं की पेट्रोलच्या ऐवजी डिझेल भरलं आहे. लक्षात आलं नसतं आणि गाडी जर चालू केली असती तर काय झालं असतं काय माहिती. आम्हाला इथंच थांबावं लागलं असतं का काही माहीत नाही. पण स्वामींच्या कृपेने ना आम ते लक्षात पटकन आलं आणि त्याच्यावरती जे काय करायचं होतं ते करून घेतलं. कंटाळा तर आला होताच दिवसभर फिरून. पहाटे पण साडेचार वाजता आणि घरातून निघालो होतो आणि त्याच्या आधीच लवकर उठलो होतं. पण कुणीच काय करू शकत नव्हतं, त्यामुळं चालल्या तिथं गप्पा मारायच्या. तर खूप हसलो पण गप्पा मारताना इकडचे तिकडचे विषय निघले होते आणि नंतर तर खूप हसी मजाक झाला, त्यामुळं दिवसभराचा सीन पण गेला. पेट्रोल पंपावरती आपल्याला एक पाच दहा मिनटं पण थांबू वाटत नाही, पण आम्ही इथं तीन तास काढले आणि कसा वेळ गेला ते पण कळलं नाही. तीन तास कसे गेले ते पण कळलं नाही. फक्त आम्हाला लेट झालं घरी जायला, उशीर झाला. चोवीस तासाचा आमचा प्रवास झाला. आणि कुठंही जाताना ना ड्रायव्हर लोकांनी ना गाडीत उत गाडीतून उतरून मग पेट्रोल किंवा डिझेल जे भरायचं आहे ते भरावं. आमच्या ड्रायव्हरांची चूक झाली की त्यांनी गाडीत बसूनच सांगितलं आणि जो पेट्रोल भरत होता ना तो नवीन असल्यामुळं त्याला पण कळालं नाही. नंतर गाडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर पेट्रोल पंपवाल्यानेच चहा मागवला आणि सगळ्यांसाठी चहा आणला. झाली गाडी ही नीट आणि आता चाललोय आम्ही. <laughs> चाललोय आता आम्ही. झाली ना हो गाडी नीट? चला चला.
चला.
झाली आता गाडी ही नीट, आता चाललोय आम्ही.
आता एनर्जी आली तर.
चला, चहा पण घेतला आम्ही तर <laughs> आणि फ्रेश झाले सगळे, चहा घेतला आणि चला आता इथंच एंड करते व्हिडिओची.
गाडी बरोबर आम्ही पण फ्रेश झालो.
कसा वाटला सांगा कमेंट करून. बाय. हा आणि.